सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन 30 जून ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम नेमासावा शाश्वताचा जेणे राम कृपा करील साचा नेमासावा वाचा मन जेणे संतुष्ट होईल रघुनंदन कर्तव्यात गुंतवावे शरीर जेणे संतोषे रघुवीर सतीला नसे दुजे दैवत जाण तिला पती एकच प्रमाण न पहावे त्याचे दोष गुण आपले कर्तव्य करावे जतन पतिव्रता धर्म श्रेष्ठ भारी वंदिता ती संत महामुनी प्रमाण, हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाणं न बोलावे उणे पुरे जे परमात्म्यास न आवडेल खरे संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती त्याचे करावे रक्षण पण न गुंतू द्यावे मन जे आवडेल पतीला पाहि तो तो आपला धर्मच राही मनाने करावे भगवंताचे स्मरण जेणे चुकेल जन्म मरण अखंड राखावे समाधान चुको न द्यावे अनुसंधान काया गुंतवावी प्रपंचात मना असावे रघुनाथात प्रपंचात राखावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाची चिंता मुखी असावे नामस्मरण हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव शुद्ध राखावे आचरण पवित्रतम अंतःकरण मुखाने भगवंताचे स्मरण त्यावर कृपा करील रघुनंदन हा ठेवावा विश्वास अनुभव येईल नक्की खास पतीस करावे एकदा तरी नमन राम रूप जाणून त्याचे जाणावे मनोगत तैसे वर्तणे हे आपले हित ऐसा नेम ज्याचे घरी राम उभा त्याचे दारी आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे राम करता हा ठेवा भाव कमीपणाला नाही ठाव सर्वांचे उगमस्थान एक हे धरावे चित्ती त्याला नाही कशाची भीती रामावीण न पहावे जग समाधानाची खूण हीच सत्य जे जे काही यावे ते ते रामापासून आले हा ठेवावा भाव साक्षित्वाने देहाचा प्रपंच पहावा अंतरी रघुनाथ भजावा देहाची गति प्रारब्धाचे हाती ऐसे शास्त्री सांगती परी न हे चित्ती एक जगती माझा रघुपती मुखाने घ्यावे रामनाम हृदयी परमात्म्याचे से प्रेम याहून दुजा न करावा विचार हा ठेवावा निर्धार चातुर्मासात करावी सुरुवात अखंड चालवावा हा हेत। थोडा तरी नेम सांगतो काही तो करून या पाही घ्यावे भगवंताचे नाम खात पीत करीत असता काम होईल तेवढे करावे जतन परमात्मा पुरे करील हे जाणावे सर्वास सांगावे आशीर्वाद सर्वांनी जोडावा भगवंत मागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही जानकी जीवनस्मरण जय जय राम